लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर जातीय समीकरण काय असतं आणि त्याचा प्रभाव किती पडू शकतो हे आपण महाराष्ट्रभरात पाहिलं. जर देशाचा विचार केला तर त्याची वेगळी गणित आहेत, पण महाराष्ट्राचा विचार केला तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी जातीय समीकरणं, जातीय गणितं आणि त्याचे परिणाम आपण पाहिले. पण आता विधानसभेच्या निवडणुकांवेळी हे परिणाम कसे येतील याबद्दलही वेगवेगळे तर्क होते. अर्थात निकाल लागला, मंत्रिमंडळही तयार झालंय, पण मंत्रिमंडळात नेमकं OBC असेल, मराठा असेल किंवा अनुसूचित जाती, जमाती, मुस्लिम, ब्राह्मण, जैन या सगळ्या समाजाचा विचार केला तर यांचे जे काही प्रतिनिधी आहेत या प्रतिनिधींना कोणाला किती स्थान देण्यात आलं हेही पाहणं गरजेचं आहे. कारण या संदर्भातही वेगवेगळी गणितं येणाऱ्या काळात सेट होऊ शकतात. कारण गेल्या अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून जर आपण महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तर मराठा समाज असेल, त्याच्यानंतर OBC समाज असेल, या दोघांच्याहीकडून आंदोलनं झाली. त्या आंदोलनाच्या माध्यमातून वेगवेगळे प्रश्न पुढे आले आणि हे प्रश्न इतके प्रभावी ठरले की महाराष्ट्राच्या एकंदरीत निवडणुकीचा विचार केला तर अत्यंत निर्णायक फॅक्टर जर ठरलेले कोणी असेल तर यामध्ये OBC समाज किंवा मग मराठा समाज यांचं आपल्याला नाव घ्यावं लागतं. त्यामुळे जे काही मंत्रिमंडळ स्थापन झाले त्या मंत्रिमंडळात कोणाला किती स्थान भेटलंय, कोणाला किती मंत्रिपदं भेटली आहे या संदर्भातही अनेक चर्चा चालू आहेत. त्याच अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता जेव्हा मराठा समाजाचा विषय निघतो तर साहजिकच मराठा समाजाला अधिकाधिक मंत्रिपद देण्याची जी काही गणित आहे ती या अगोदर आपण पाहिली, पण यावेळेस थोडीशी वेगळी समीकरणं किंवा जे काही सत्ता केंद्रातली जी काही गणितं असतात तीही आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे मराठा समाजमधून भारतीय जनता पक्षानं राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, नितेश राणे, शिवेंद्र सिंह राजे भोसले, मेघना बोर्डीकर आणि आशिष शेलार या नेत्यांना मंत्रीपद दिलंय. तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून म्हणजे स्वतः एकनाथ शिंदे, शंभूराज देसाई, योगेश कदम, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर, दादा भुसे या नेत्यांना संधी देण्यात आली. तर अजितदादा पवार यांच्या पक्षाचा विचार केला तर त्यांच्याकडून ते स्वतः म्हणजे अजितदादा पवार, बाबासाहेब पाटील, मकरंद पाटील, माणिकराव कोकाटे या चौघांची वर्णी लागलेली आपल्याला दिसते. म्हणजे एकूणच महायुतीचा एकंदरीत विचार केला तर एकूण 16 मराठा समाजाच्या आमदारांना इथं संधी भेटली असं दिसतंय. त्यानंतर OBCचा जर विचार केला तर OBC समाजातून भारतीय जनता पक्षाचे गिरीश महाजन असतील, जे काही गुर्जर समाजातून येतात. त्यानंतर तेली समाजाचे चंद्रशेखर बावनकुळे आहेत, वंजारी समाजाच्या pankaja munde आहेत, त्यानंतर पंकज भोयर आहेत, आकाश फुंडकर यांचं नाव आपण यामध्ये घेऊ शकतो. माळी समाजाचे अतुल सावे आहेत, त्यानंतर जयकुमार गोरे आहेत, आगरी समाजाचे गणेश नाईक आहेत, राजपूत समाजाकडून जयकुमार रावल यांचंही नाव यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे या नेत्यांना भारतीय जनता पक्षानं संधी दिली आहे. तर अजितदादा गटाचा विचार केला तर गवळी समाजाच्या अदिती तटकरे असतील, धनगर समाजाचे दत्ता भरणे असतील किंवा मग वंजारी समाजाचे धनंजय मुंडे, बंजारा समाजाकडून इंद्रनील नाईक यांना संधी मिळालेली पाहायला मिळते. तर एकनाथ शिंदे यांच्याकडून कुणबी समाजाचे प्रताप सरनाईक असतील, गुर्जर समाजाचे गुलाबराव पाटील असतील, बंजारा समाजाचे संजय राठोड आणि कलाल समाजाचे आशिष जयस्वाल या नेत्यांना संधी मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच काय, मराठा असेल, ओबीसी असेल, या दोन्ही गोष्टीमध्ये एकदम तारतम्य साधून वेगवेगळ्या नेत्यांना संधी देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. आता अनुसूचित जातीचा जर विचार केला तर यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून चर्मकार समाजाचे भुसावळचे आमदार संजय सावकारे यांचं नाव आपल्याला दिसतंय. तर शिवसेना शिंदे गटाकडून बौद्ध समाजाचे छत्रपती संभाजीनगर पश्चिमचे आमदार संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली आहे, हे आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर अनुसूचित जमातीचा जर विचार केला तर भारतीय जनता पक्षाकडून अशोक उईके यांना संधी मिळालेली आहे. तर अजितदादा पवार यांच्या पक्षाकडून नरहरी झिरवाळ यांना संधी देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. जर इतर समाजाचा विचार केला तर मुस्लिम समाजाचा विचार केला तर अजितदादा गटाचे आमदार जे आहेत हसन मुश्रीफ यांना संधी मिळाली आहे. जैन समाजाचा विचार केला तर भारतीय जनता पक्षाकडून मंगलप्रभात लोढा यांना संधी देण्यात आली आहे. ब्राह्मण समाजाचा विचार केला तर devendra fadnavis आणि उदय सामंत यांची नावं आपल्याला पाहायला मिळतात आणि खुल्या प्रवर्गातून माधुरी मिसाळ यांना संधी मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एकंदरीतच आपण विचार केला म्हणजे जवळपास 42 मंत्री आहेत सगळे मिळून. यामध्ये 16 मराठा समाजाचे तर 17 ओबीसी समाजाचे आपल्याला यामध्ये मंत्री दिसतात. म्हणजे या devendra fadnavis यांच्यासह ब्राह्मण समाजाचा विचार केला तर 2 आहेत. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे प्रत्येकी 2 आपल्याला मंत्री पाहायला मिळत आहेत. जैन समाजाचे 1 मंत्री आपल्याला पाहायला मिळत आहेत. ओबीसीमध्ये माळी समाजाचे 2, कुणबी समाजाचे 2, बंजारा समाजाचे 2 आणि वंजारी समाजाचे 2 आपल्याला हे समीकरण एकंदरीत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात पाहायला दिसतंय. आता खरोखरच ज्यांची वर्णी लागली यांच्यापेक्षा त्या त्या समाजातून वेगळे चेहरे पुढे यायला पाहिजे होते का, की त्यांना ऑप्शन म्हणून दुसरे चेहरे अत्यंत प्रभावी ठरले असते का? या संदर्भात तुमच्याकडे काही नावं असतील किंवा तुम्हाला वेगवेगळ्या मतं याच्याबद्दल वाटत असतील तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.